नमस्कार मित्रांनो, तुमचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, मराठा आरक्षण जनजागृती शांतता रॅली मिरज शहरापासून सुरुवात झालेली आहे व सांगली शहर या ठिकाणून जवळपास 4 ते 5 किलोमीटर अंतरावरती आहे व या ठिकाणी प्रचंड पाऊस चालू असताना देखील मराठा बांधव ओले चिंब पावसात झाले, परंतु रॅलीचा जो उत्साह व आनंद आपण समोर बघू शकतो. मोठी गर्दी मराठा बांधवांनी केलेली आहे. जे काही लोक जे आरोप करताय, टीका करताय की मराठा समाज हा फक्त 2-3 जिल्ह्याचं हे आंदोलन आहे, परंतु बघू शकतो आपण सोलापूर जे आहे, सोलापूरमध्ये ऐतिहासिक गर्दी झाली. त्यानंतर आपण सांगली शहरात सुद्धा तसाच प्रचंड असा उत्साह मराठा बांधवांमध्ये आहे व आत्ताशी तर सुरुवात झालेली आहे रॅलीला, अजून पुढे मोठी गर्दी या ठिकाणी होणार आहे. तत्पूर्वी बांधवांनो, तुम्हाला एक विनंती आहे की आपला G7 news जो चॅनल आहे, काही तांत्रिक अडचणीमुळं कोणीतरी काही प्रॉब्लेम केल्यामुळे आपला चॅनल बंद झालेला आहे. तरी माझी तुम्हाला प्रार्थना आहे की आपण हा नवीन चॅनल चालू केलेला आहे, तर ह्या चॅनलला जास्तीत जास्त सपोर्ट करा, सबस्क्राईब करा व व्हिडिओची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. आपण सध्या मिरज शहराच्या परिसरामध्ये आहे व छत्रपती शिवाजी महाराज अश्वरूढ पुतळ्यापासून मिरजपासून याची रॅलीची सुरुवात झालेली आहे. सुरुवातच अशी आहे की आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात मराठा बांधव या ठिकाणी आहे, परंतु पुढे जाता जाता सांगली शहराला तर अजून सुरुवात होणार आहे, मोठी गर्दी या ठिकाणी अजून होणार आहे.
खऱ्या अर्थाने रॅलीची सुरुवात सांगलीमध्ये प्रवेश केल्यानंतर होईल. जवळपास 8 ते 10 किलोमीटरची ही रॅली आहे.